नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या पाच डिसेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की आता रेवाची हकालपट्टी झाल्यामुळे रमा आणि अक्षय फायनली आता एकत्र आलेले आहेत आणि त्याच एकत्र आल्यामुळे त्यांना आता असं वाटत असतं की आपण एकत्रित कुठेतरी एकांत घालवावा म्हणून अक्षयने तिला सरप्राईज म्हणून एका ठिकाणी आणलेलं असतं. तेव्हा आता तो तिच्या डोळ्यांवर हात ठेवत तिला एका गार्डनमध्ये घेऊन येतो आणि मग डोळ्यांवरचा हात काढतो. तर रमा खूप खुश होते, कारण समोर इतकं छान असं डेकोरेशन केलेलं असतं. त्यात अक्षयने तिच्यासाठी केक आणलेला असतो, फुलांचा पुष्पगुच्छ आणलेला असतो आणि ते दोघंही आता इथे एकांतात वेळ घालवणार असतात. खूप रोमॅन्टिक असा क्षण आलेला असतो आणि तेव्हाच आता अक्षयने दिलेला फुलांचा पुष्पगुच्छ रमाही हातात घेते आणि असं त्याला स्पर्श करत असते. तेव्हा नेमकं त्या फुलाचा काटा तिच्या बोटाला टोचतो आणि रमाला धक्काच बसतो. ती म्हणते की आता एवढ्या छान क्षणामध्ये शेवटी माझ्या बोटाला तो काटा लागला. आणि मग ती म्हणते की असं जेव्हा होतं ना तेव्हा तिथून दुःखाची सुरुवात होते. आता मागून अक्षय येतो आणि तो हे ऐकतो तेव्हा तो म्हणतो, रमा असं काहीही नाही आहे, असं काहीही होणार नाही आहे. रमा आणि अक्षयला आता कोणीही वेगळं करू शकणार नाही आहे. आणि तो पुन्हा एकदा रमाला प्रेमाची कबुली देतो आणि तिला जवळ घेतो. प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. आता अक्षय म्हणतो की रमा, आपल्या दोघांमध्ये आता कोणीही येणार नाही आहे, तेव्हा आपण आता पुढे खूप छान असे क्षण घालवणार आहोत. तर असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाच तारखेला पाहायला मिळणार आहे. पाच डिसेंबरला दुपारी दीड वाजता पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.